लोकसभा निवडणुकीचं मतदान आटोपल्यानंतर शनिवारी संध्याकाळपासून विविध वृत्तवाहिन्या आणि संस्थांचे exit poll प्रसिद्ध होऊ लागले आहेत. तसेच त्या आधारावर 4 जूनला लागणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांबाबत राजकीय क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी आपापले अंदाज व्यक्त करत आहेत. दरम्यान, देशपातळीवरील बहुतांश एक्झिट पोलमध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखालील भाजपा आणि एनडीएला 350 ते 400 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर इंडिया आघाडीला किमान 107 ते 201 पर्यंतच्या जागा देण्यात आल्या आहेत. मात्र केंद्रात मोदी आणि एनडीएच्या मोठ्या विजयाचे भाकीत करणारे बहुतांश exit poll हे महाराष्ट्रात मात्र कन्फ्यूज झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे काही एक्झिट पोलमध्ये महायुतीला मोठी आघाडी दर्शवण्यात आली आहे, तर काहींनी महाविकास आघाडी आघाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रातील एक्झिट पोलवर नजर टाकायची झाल्यास महाराष्ट्रामध्ये एक्झिट पोलमधून महायुतीला 22 ते 35 पर्यंत जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. तर महाविकास आघाडीला किमान 11 ते कमाल 26 पर्यंतच्या जागा दिल्या आहेत. त्यामुळे एकूणच मागच्या 5 वर्षांपासून सुरू असलेली राजकीय उलथापालथ आणि फोडाफोडीनंतर महाराष्ट्राचा नेमका कल जाणण्यात एक्झिट पोलही गोंधळले आहेत असंच म्हणावं लागेल. दरम्यान, महाराष्ट्रातील मतदारसंघनिहाय एक्झिट पोलमध्येही गोंधळ दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर काही प्रमुख एक्झिट पोलमधून प्रत्येक मतदारसंघाबाबत वर्तवण्यात आलेल्या अंदाजाच्या आधारावर कुठल्या मतदारसंघात कोणता उमेदवार बाजी मारू शकतो याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्रातील मतदारसंघनिहाय एक्झिट पोलच्या अंदाजाचा आढावा घेण्यास आपण विदर्भातून सुरुवात करूया. विदर्भातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये काँग्रेसचे नामदेव किरसान विजयी होतील तर भाजपाचे अशोक नेते पराभूत होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवलाय. तर TV9ने या मतदारसंघाबाबत कन्फर्म अंदाज वर्तवलेला नाहीये. लोकशाही न्यूजने केलेल्या एक्झिट पोलमध्येही नामदेव किरसान यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता येथे काँग्रेसच्या नामदेव किरसान यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. विदर्भात येणारा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये भाजपाचे सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यात लढत झाली होती. या लढतीत प्रतिभा धानोरकर विजयी होतील असा अंदाज TV9ने वर्तवलाय. तसेच पुढारी आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे ही जागा काँग्रेसच्या खात्यात जाण्याची दाट शक्यता असून येथे भाजपाला पराभवाचा धक्का बसू शकतो असं बोललं जात आहे. विदर्भातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया. येथे भाजपाचे सुनील मेंढे आणि काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांच्यात लढत झाली होती. भंडारा गोंदियामध्ये भाजपाचे सुनील मेंढे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर लोकशाहीच्या एक्झिट पोलमध्ये मात्र ही जागा काँग्रेसचे प्रशांत पडोळे जिंकतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे इथे अटीतटीची लढत असल्याचं दिसत आहे. विदर्भात चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक. रामटेकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यात लढत झाली आहे. या लढतीत शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर TV9च्या एक्झिट पोलमध्येही राजू पारवे यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. लोकशाहीने येथून राजू पारवेच विजय होतील असा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे इथून राजू पारवे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. विदर्भातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येथून लढत असल्यानं या मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागलेलं होतं. येथे काँग्रेसने गडकरींविरोधात आमदार विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे नागपूरमध्ये अटीतटीची लढत झाली. मात्र येथील लढतीत नितीन गडकरी विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवलाय. तर लोकशाही आणि TV9च्या एक्झिट पोलमधूनही नागपूरमध्ये नितीन गडकरीच विजय होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे इथून नितीन गडकरी सहजपणे जिंकतील अशी शक्यता आहे. विदर्भातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा. वर्ध्यामध्ये भाजपाचे रामदास तडस आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे अमर काळे यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये भाजपाचे रामदास तडस विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर TV9च्या एक्झिट पोलमधूनही रामदास तडस यांच्याच विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र लोकशाहीने आपल्या एक्झिट पोलमधून वर्ध्यामध्ये sharad pawar गटाचे अमर काळे विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला आहे. येथील परिस्थिती आणि exit poll पाहता रामदास तडस हेच विजयी होतील असं बोललं जात आहे. विदर्भातील सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला. अकोल्यामध्ये यावेळीही भाजपाचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली. या लढतीत भाजपाचे अनुप धोत्रे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर लोकशाहीने अकोल्यातून काँग्रेसचे अभय पाटील विजयी होतील असा दावा केला आहे. एकंदरीत अकोल्याच्या एक्झिट पोलमध्ये अटीतटीची लढत दिसत आहे. मात्र येथे मतविभाजनामुळे अनुप धोत्रे विजयी होऊ शकतात. विदर्भातील आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपाच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहारचे दिनेश बुब अशी लढत झाली. या लढतीमध्ये नवनीत राणा ह्या विजयी होऊ शकतात असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आलाय. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही अमरावतीमध्ये नवनीत राणा यांच्याच विजयाची शक्यता अधिक वर्तवण्यात आली आहे. मात्र अमरावतीमधील परिस्थिती पाहता येथे मतमोजणीत अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. विदर्भातील नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम. यवतमाळमध्ये शिंदे गटाच्या राजश्री पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे संजय देशमुख अशी लढत झाली होती. या लढतीमध्ये ठाकरे गटाचे संजय देशमुख विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही संजय देशमुख यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता या जागेवर ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. विदर्भातील 10वा मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यामध्येही शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर अशी लढत झाली. तर रविकांत तुपकर यांच्या रूपात तिसरा उमेदवार रिंगणात होता. दरम्यान बुलढाण्यामध्ये शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधून बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विजयी होतील असा दावा करण्यात आला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. विदर्भानंतर मराठवाड्यातील एक्झिट पोलचा आढावा घ्यायचा झाल्यास मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर आणि शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही येथे नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत ही जागा ठाकरे गटाच्या खात्यात जाणार हे निश्चित आहे. मराठवाड्यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड. म्हणजे नांदेडमध्ये भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर आणि काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर TV9च्या एक्झिट पोलमधूनही प्रतापराव पाटील चिखलीकर हेच विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र लोकशाहीच्या एक्झिट पोलने नांदेडमध्ये काँग्रेसच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत येथील परिस्थिती पाहता आणि चित्र पाहता भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांचाच विजय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मराठवाड्यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी. म्हणजे परभणीमध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव आणि रासपचे महादेव जानकर यांच्यामध्ये तगडी लढत झाली. या लढतीमध्ये संजय जाधव विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही परभणीमध्ये संजय जाधव हे जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान येथील परिस्थिती पाहता परभणीमध्ये संजय जाधव यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. मराठवाड्यातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना. जालन्यामध्ये भाजपाचे रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात मुख्य लढत झाली. तर मंगेश साबळे यांनी या लढतीत चुरस आणली. दरम्यान पुढारीच्या एक्झिट पोलनुसार येथे रावसाहेब दानवे यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. तर TV9नेही या मतदारसंघात रावसाहेब दानवे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. केवळ लोकशाहीनेच येथून कल्याण काळे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता येथे रावसाहेब दानवे विजयी होतील. मराठवाड्यातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे औरंगाबाद. औरंगाबादमध्ये ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, शिंदे गटाचे संदीपान भुमरे आणि MIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्यात लढत झाली. या लढतीत चंद्रकांत खैरे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलने केला आहे. तर TV9 आणि पुढारीनेही औरंगाबादमधून चंद्रकांत खैरेच विजयी होतील अशी शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत औरंगाबादमधून चंद्रकांत खैरे यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. मराठवाड्यातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. म्हणजे बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आणि sharad pawar गटाचे बजरंग सोनावणे यांच्यात अटीतटीची लढत झाली.
दरम्यान, पुढारीच्या एक्झिट पोलनुसार बीडमध्ये पंकजा मुंडे विजय होण्याची शक्यता अधिक आहे. तर TV9 आणि लोकशाहीने बीडमधून पंकजा मुंडे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता बीडमध्ये पंकजा मुंडे या अटीतटीच्या लढतीत विजय होतील अशी शक्यता आहे. मराठवाड्यातील सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध ajit pawar गटाच्या अर्चना पाटील अशी लढत झाली. या लढतीमध्ये ओमराजे निंबाळकर विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवलाय. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही ओमराजे निंबाळकर यांच्याच विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत धाराशिवमध्ये परिस्थिती पाहता ओमराजे निंबाळकर हेच विजय होतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मराठवाड्यातील आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. मंडळी, लातूरमध्ये भाजपाचे सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे शिवाजीराव काळगे अशी लढत झाली. या लढतीत काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला. तर TV9 आणि लोकशाहीनेही येथून शिवाजीराव काळगे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत लातूरमधून शिवाजीराव काळगे यांच्या विजयाचीच दाट शक्यता आहे. मराठवाड्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायचा झाल्यास पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपाचे राम सातपुते यांच्यात लढत झाली. या लढतीत राम सातपुते बाजी मारतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीने येथून प्रणिती शिंदे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. येथील एकंदरीत परिस्थिती पाहता अटीतटीच्या लढतीत प्रणिती शिंदे आघाडीवर आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. माढ्यामध्ये यावेळी भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत झाली. या लढतीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर TV9 आणि लोकशाहीनेही येथून धैर्यशील मोहिते पाटील सहज जिंकतील असा अंदाज वर्तवलाय. एकंदरीत माढ्यामधून यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. पश्चिम महाराष्ट्रातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. सांगलीमध्ये यावेळी भाजपाचे संजय काका पाटील, ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात लढत झाली. या लढतीत विशाल पाटील विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला. तर TV9 आणि लोकशाहीने विशाल पाटील यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता सध्या येथे अटीतटीची लढत झालेली आहे अशी शक्यता अधिक आहे. पश्चिम महाराष्ट्रातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा. साताऱ्यामध्ये यावेळी भाजपाचे उदयनराजे विरुद्ध sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत झाली होती. या लढतीत उदयनराजे हे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीने sharad pawar गटाच्या शशिकांत शिंदे यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत येथे अटीतटीची लढत झालेली आहे असंच म्हणता येईल. पश्चिम महाराष्ट्रातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. म्हणजे कोल्हापूरमध्ये यावेळी काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती आणि शिंदे गटाचे संजय मंडलिक यांच्यात लढत झाली होती. या लढतीत शाहू महाराज छत्रपती विजय होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलने केला आहे. तर लोकशाही आणि TV9नेही शाहू महाराज छत्रपती यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे.
एकंदरीत येथून शाहू महाराज छत्रपती हे बाजी मारतील अशी शक्यता आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील 6वा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये यावेळी बहुरंगी लढत झाली. मात्र मुख्य सामना हा ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आणि शिंदे गटाचे धैर्यशील माने यांच्यात होता. त्यामध्ये धैर्यशील माने विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर TV9 आणि लोकशाहीने येथून ठाकरे गटाचे सत्यजित पाटील विजय होतील असा दावा केलाय. एकंदरीत हातकणंगलेमध्ये यावेळी अटीतटीची लढत झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 7वा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी. शिर्डीमध्ये शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे आणि ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात मुख्य लढत होती. शिर्डीमध्ये शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विजय होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलने केला आहे. तर TV9 आणि लोकशाहीने ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विजय होतील असा दावा केला आहे. एकंदरीत इथली लढत ही अटीतटीची झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 8वा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमध्ये भाजपाचे सुजय विखे पाटील आणि sharad pawar गटाचे निलेश लंके यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत सुजय विखे पाटील विजय होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधून इथे निलेश लंके यांच्या विजयाचं भाकीत करण्यात आलं आहे. एकंदरीत नगरमधील परिस्थिती पाहता येथेही सामना चुरशीचा झाला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 9वा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. म्हणजे शिरूरमध्ये ajit pawar गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि sharad pawar गटाचे अमोल कोल्हे यांच्यामध्ये लढत झाली. पुढारीच्या एक्झिट पोलनुसार शिरूरमध्ये अमोल कोल्हे विजय होण्याची शक्यता आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही अमोल कोल्हे यांच्या विजयाचा दावा करण्यात आला आहे. एकंदरीत अमोल कोल्हे हे येथून विजय होतील असा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 10वा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. म्हणजे बारामतीमध्ये यावेळी sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे आणि ajit pawar गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाली आहे. पुढारीच्या एक्झिट पोलनुसार बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विजय होण्याची शक्यता आहे. तर TV9 आणि लोकशाहीने बारामतीमधून सुप्रिया सुळे विजय होतील असा दावा व्यक्त केला आहे. एकंदरीत बारामतीमधील सामना ही चुरशीचा झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 11वा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामध्ये भाजपाचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये भाजपाचे मुरलीधर मोहोळ विजय होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9नेही येथे मुरलीधर मोहोळ यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे. मात्र लोकशाहीने येथून अटीतटीच्या लढतीत रवींद्र धंगेकर विजय होतील असा दावा केला आहे. एकंदरीत चित्र पाहता पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे असा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 12वा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. अर्धा पश्चिम महाराष्ट्र आणि अर्धा कोकणात असा विस्तार असलेल्या या मतदारसंघात शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यात लढत झाली आहे. या लढतीत श्रीरंग बारणे हे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे.
तर TV9 आणि लोकशाहीने येथून श्रीरंग बारणे यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत श्रीरंग बारणे हे येथून सहज विजय होतील असा अंदाज आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातून कोकणाकडे वळायचं झाल्यास कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये भाजपाचे नारायण राणे आणि ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यात लढत झाली. या लढतीत नारायण राणे हे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर TV9 आणि लोकशाहीने येथून नारायण राणे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत या मतदारसंघातून नारायण राणे हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. कोकणातील दुसरा मतदारसंघ असलेल्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar गटाचे सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते अशी लढत झाली. या लढतीत सुनील तटकरे बाजी मारतील अशी शक्यता पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवली आहे. तर रायगडमध्ये अनंत गीते बाजी मारतील असा अंदाज TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलने वर्तवला आहे. कोकणाकडून ठाणे पालघरकडे वळायचं झाल्यास ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे नरेश म्हस्के आणि ठाकरे गटाचे राजन विचारे यांच्यात लढत झाली. या लढतीत नरेश म्हस्के बाजी मारतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. तर ठाण्यामध्ये राजन विचारे विजयी होतील असा अंदाज TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. एकंदरीत ठाण्यामध्येही अटीतटीची लढत झालेली आहे. ठाणे जिल्ह्यातील काँग्रेस लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे आणि ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत श्रीकांत शिंदे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही श्रीकांत शिंदे यांच्याच विजयाचा अंदाज बांधण्यात आला आहे. एकंदरीत कल्याणमधून श्रीकांत शिंदे हे सहज विजयी होतील अशी शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी. म्हणजे भिवंडीमध्ये भाजपाचे कपिल पाटील आणि sharad pawar गटाचे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात लढत झाली. तर निलेश सांबरे यांनीही येथे मोठं आव्हान उभं केलं होतं. दरम्यान भिवंडीमध्ये कपिल पाटील विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आलाय. तर TV9नेही कपिल पाटील यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे. लोकशाहीने मात्र बाळ्यामामा म्हात्रे विजयी होतील असा दावा केलाय. एकंदरीत भिवंडीमध्येही अटीतटीची लढत झालेली आहे. तर पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे हेमंत सावरा आणि ठाकरे गटाच्या भारती कांबडी आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांची तिरंगी लढत झाली. या लढतीत भाजपाचे हेमंत सावरा इथून विजयी होतील अशी शक्यता पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. तर TV9 आणि लोकशाहीने हेमंत सावरा यांच्या विजयाचं भाकीत केलं आहे. एकंदरीत पालघरमधूनही भाजपाच्याच विजयाची शक्यता दिसत आहे. आता राज्याची राजधानी असलेल्या मुंबईमधील मतदारसंघांचा विचार करायचा झाल्यास मुंबईतील पहिला मतदारसंघ असलेल्या उत्तर मुंबईमध्ये भाजपाचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये पियुष गोयल विजयी होतील अशी शक्यता पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही पियुष गोयल विजयी होतील असा दावा करण्यात आला आहे. एकंदरीत उत्तर मुंबईमधून पियुष गोयल हे मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याची शक्यता आहे. मुंबईतील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर बाजी मारतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलने वर्तवला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही अमोल कीर्तीकर यांच्याच विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता या मतदारसंघातून अमोल कीर्तीकर हेच बाजी मारतील अशी शक्यता आहे. मुंबईतील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्व. या मतदारसंघात भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दिना पाटील अशी लढत झाली आहे. या लढतीत भाजपाचे मिहीर कोटेचा हे विजयी होतील अशी शक्यता पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आली आहे. तर TV9 आणि लोकशाही यांनी संजय दिना पाटील यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत या मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली आहे. मुंबईतील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघात भाजपाचे उज्ज्वल निकम आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत भाजपाचे उज्ज्वल निकम विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधून उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाड यांच्या विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत येथेही अटीतटीची लढत झाली आहे. मुंबईतील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत राहुल शेवाळे विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर TV9नेही राहुल शेवाळे यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. लोकशाहीने मात्र अनिल देसाई यांच्या विजयाचा दावा केला आहे. एकंदरीत येथील परिस्थिती पाहता राहुल शेवाळे हे विजयी होऊ शकतात. मुंबईतील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई. येथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत अरविंद सावंत विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीकडूनही अरविंद सावंत यांच्याच विजयाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीत चित्र पाहता दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विजयी होतील अशी शक्यता आहे. मुंबईनंतर आता उत्तर महाराष्ट्राकडे वळूया. उत्तर महाराष्ट्रामधील नाशिक मतदारसंघात शिंदे गटाचे हेमंत गोडसे आणि ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीच्या एक्झिट पोलमधूनही राजाभाऊ वाजे यांच्याच विजयाचा दावा करण्यात आला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता येथून राजाभाऊ वाजे हे विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी. दिंडोरीमध्ये भाजपाच्या भारती पवार आणि sharad pawar गटाचे भास्कर भगरे यांच्यामध्ये लढत झाली आहे. या लढतीत भास्कर भगरे हे विजयी होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाही यांनीही भास्कर भगरे यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत दिंडोरीमधून यावेळी भास्कर भगरे यांचा विजय होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातला तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये भाजपाच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार अशी लढत झाली होती. या लढतीत स्मिता वाघ ह्या विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाही यांनीही स्मिता वाघ यांच्याच विजयाची शक्यता वर्तवली आहे.
उत्तर महाराष्ट्रातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. मंडळी, रावेरमध्ये भाजपाच्या रक्षा खडसे आणि sharad pawar गटाचे श्रीराम पाटील यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये रक्षा खडसे ह्या विजयी होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर लोकशाही आणि TV9नेही रक्षा खडसेच विजय होतील अशी शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत या मतदारसंघातून रक्षा खडसे हा सहज विजय होतील असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे. मंडळी, धुळ्यामध्ये भाजपाचे सुभाष भामरे आणि काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत सुभाष भामरे विजय होतील असा अंदाज पुढारीच्या एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आला आहे. तर TV9 आणि लोकशाहीनेही सुभाष भामरे हेच विजय होतील अशी शक्यता वर्तवली आहे. एकंदरीत धुळे मतदारसंघात सुभाष भामरे विजय होतील असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार. मंडळी, नंदुरबारमध्ये भाजपाच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यामध्ये लढत झाली. येथे भाजपाच्या हिना गावित विजय होतील असा दावा पुढारीच्या एक्झिट पोलमधून करण्यात आलाय. तर TV9नेही हिना गावित यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. तर लोकशाहीने मात्र गोवाल पाडवी विजय होतील असा दावा केला आहे. एकंदरीत नंदुरबारमध्ये अटीतटीची लढत झालेली आहे. वरील चित्र पाहता महाराष्ट्रातील 48 मतदारसंघांपैकी काही मतदारसंघातील निकाल स्पष्ट दिसत असला तरी अनेक ठिकाणी लढती या अटीतटीच्या झालेल्या आहेत. तसेच त्यामध्ये थोड्याशा मताधिक्यानं निकाल लागू शकतो. अशा परिस्थितीत येथे कोण विजय होईल याचा अंदाज मतमोजणी होईपर्यंत येण्याची शक्यता कमी आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.